नमस्कार, recipe safar channel वर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मारवाडी थाळीतला साईड डिशचा एक प्रकार mirchi tipore. अतिशय टेस्टी होतो, पटकन होतो आणि आपल्याकडे जसा खरडा बनवला जातो तसाच हा प्रकार आहे mirchi tipore. प्रवासात सुद्धा तीन चार दिवस टिकतो, दह्यासोबत खूप सुंदर लागतो. बघूया तयारी. mirchi tipore बनवण्यासाठी काही मसाले लागणार आहेत आणि मिरच्या ह्या अशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर ठेचलेला भरड लसूण लागणार आहे, गरम मसाला, मिरची पावडर, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, हिंग, आमचूर पावडर, जिरे मोहरी फोडणीसाठी, ओवा थोडासा आणि कसुरी मेथी, हे सगळं साहित्य लागेल. फोडणी बघूया. चमचाभर तेलावर आपल्याला हे सगळे आपल्याला साहित्य मसाले परतून घ्यायचे आहेत. एक चमचा तेल तापत ठेवले, त्यावर सगळ्यात आधी आपण जिरे मोहरी टाकूया. चांगलं तडतडले जिरे मोहरी, आता ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित चांगला सोनेरी रंगावर लसूण भाजून घेऊया. नक्की बनवा mirchi tipore, खूप सुंदर लागतात. कसुरी मेथी आणि ओवा टाकायचा आहे. हलकं गरम तव्यावर मी हे सगळं दोन्ही भाजून घेतलंय. त्यानंतर ही चिरलेली तुकडे केलेली मिरची टाकायची आहे. डाग पडेपर्यंत मिरची फोडणीत चांगली परतून घ्यायची आहे. recipe safar channel अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुकडे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये, कच्चे ठेवू नका. डाग पडेपर्यंत मिरच्या आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. लसूणसुद्धा क्रिस्पी झालाय आणि मिरच्यासुद्धा चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. हे असंच भाजायला हवं तरच ते प्रवासात व्यवस्थित टिकेल. बघा, मिरच्यांना चांगले डाग पडलेले आहेत. असं छान व्यवस्थित भाजून घ्या. त्यानंतर हे सगळे मसाले मिक्स करायचे. धणा जिरा पावडर, लाल मिरची पावडर, हिंग, हळद हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आमचूर पावडर टाकायची आहे.
ग्रीन चिकन मॅरिनेशनच्या वेळी तुम्ही हे टिपोरे वापरू शकता. फक्त मिक्सरला लावून पेस्ट बनवून घ्या. काळं मीठ आणि पांढरं मीठसुद्धा टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आता टिपोरे तयार आहेत. बघू शकताय तुम्ही, मॉइश्चर पूर्ण नाहीसं झालेलं आहे आणि मिरची टिप टिपोरे तयार आहेत. नक्की बनवा ही साईड डिश. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह. धन्यवाद.